नमस्कार. नवी मुंबईच्या Airoli येथील सामाजिक व राजकीय नेते, गरिबाची जाण असलेले आणि shivsena शहर प्रमुख Manoj Haldankar व मनाली हळदणकर दरवर्षीप्रमाणे आपल्या प्रभागातील सर्वांच्या आरोग्याची काळजी घेत विविध लोकउपयोगी सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्यांनी याही वर्षी तोच उपक्रम राबवून विविध लोककल्याणकारी उपक्रमे राबवली, जसा की ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत ज्येष्ठ नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी व शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला प्रचंड लोकांचा प्रतिसाद मिळाला. अनेक वर्षांपासून त्यांनी पावसाळ्यात छत्री वाटप करण्याची परंपरा सुद्धा त्यांनी कायम चालू ठेवली. नवी मुंबई महानगरपालिकेचे सफाई कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटप करून लोकांशी त्यांच्या विभागातील सोयी गैरसोयीबद्दलची विचारणा करून तुम्हाला माझ्याकडून अजून काय अपेक्षा आहेत असे आपुलकीने बसून संवाद केला. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक पावसाळ्यात सुद्धा निरोगी कसे राहतील याची त्यांनी पुरेपूर काळजी घेत हा उपक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास विभागातील सर्व ज्येष्ठ महिला पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती shivsena जिल्हा प्रमुख vijay chaugule, राजू पाटील, राजू कांबळे, उपशहर प्रमुख कैलास काटे, रिक्षा युनियनचे नामदेव जगताप होते. तसेच Airoli शहरमधील शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व प्रभागातील युवा यांनी मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे नियोजन केले. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
वाटप हा मनोजचा दरवर्षीचा कार्यक्रम आहे. आजच म्हणजे निवडणूक आली आहे, पावसाळा आलाय म्हणून मनोजने हा तसा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी त्याचा छत्री वाटपचा कार्यक्रम असतो आणि आरोग्य शिबिर असतं आणि आता तो त्यांनी ते केलेला आहे. आनंद वाटतं लोकांना, जनमानसांमध्ये त्यांना माहिती आहे की मनोज पावसाळा आल्यानंतर मनोज आपल्यासाठी काही ना काहीतरी करतो सर्वसामान्य जनतेसाठी. आणि एक छोटासा फुल ना फुलाची पाकळी म्हणून दर पावसाळ्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्याची देण असते. आम्ही आंदोलनाला झोपडपट्टी धारकांसाठीच आम्ही आंदोलनाला बसणार आहे आणि सर्व झोपडपट्टी धारक त्या आंदोलनाला येतील सर्वजण. आणि झोपडपट्टी धारकांबरोबर आम्ही प्रकल्पग्रस्तांसाठी असलेला जो मुद्दा आहे तो मुद्दा सुद्धा आम्ही तो घेणार, गरजेपोटीचा जो मुद्दा आहे तो मुद्दा सुद्धा आम्ही घेणार आहोत आणि दोन्ही माध्यमातून आम्ही या गोष्टी करणार आहोत.
पावसाळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य महत्त्वाचं असतं. आरोग्याची काळजी निश्चित स्वरूपात ज्येष्ठ नागरिकांची घेतली गेली पाहिजे. हा उदात्त हेतू मनामध्ये बाळगून गेली 18 वर्ष सातत्याने या प्रभागामध्ये आरोग्य शिबिर आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी मी सातत्याने घेत आलेला आहे. कोविडच्या काळात सुद्धा मी छत्रीचं वाटप केलं, परंतु निवडणूक आलं म्हणून काही लोक या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम घेतात, परंतु मी त्यांच्या नेमकं विरुद्ध आहे असं म्हणेन की ग्राउंड लेवलला काम करतो, काम करत असताना लोकांच्या अडीअडचणी काय आहेत या पहिला आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले गेले आले पाहिजे. म्हणजे काही करायचं असेल तर काहीतरी हेतू साध्य करण्यासाठी नाही, तर आपला विचार शुद्ध असला तर नागरिकांच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत खूप मोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. डोळ्यांची शस्त्रक्रिया आहे, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीसारखे आजार आहेत, डायबिटीस आहे. आम्ही काही कोविडच्या काळामध्ये अशाच शिबिरामध्ये डायबिटीसचे रुग्ण आम्हाला सापडले, ज्याच्यामुळे त्यांना वेळीच उपचार करू शकलो, त्यांच्या वेळीच मोतीबिंदूची शस्त्रक्रिया होऊ शकली. आणि काही लोकांना आजही आपल्या आरोग्याबद्दल अनभिज्ञता असते आणि अशा आरोग्य शिबिराच्या माध्यमातूनच ते आजार म्हणजे प्राथमिक स्वरूपात त्याच्यावर निदान करून उपचार करता येतात. म्हणून अशा आरोग्याची काळजी घेण्याकरता अशा शिबिरांची नितांत आवश्यकता आहे आणि हे हेरूनच या प्रभागात मी सातत्यानं आरोग्य शिबिराचं आयोजन करत होतो. हा त्यातलाच एक भाग आहे ज्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण पाहता की या ठिकाणी नागरिक या शिबिराला लाभ घेत आहेत, छत्रीचा आनंद घेत आहेत. आणि मी एवढंच सांगेन की कुठल्या आशेनं काम करत नसताना मी कुठल्या अपेक्षेनं या ठिकाणी लोकांकडून काय मिळेल या अपेक्षेत कधीच नसतो, या भ्रमात मी कधीच नाही आहे. आणि म्हणून इथल्या लोकांनी माझ्या कामाची पोचपावती निश्चित स्वरूपात या ठिकाणी सातत्यानं दिलेली आहे आणि यापुढे देतील अशी मी अपेक्षा बाळगतो. कारण या ठिकाणी आपण जर सगळ्यांना सोबत घेऊन काम करू तर तो खऱ्या अर्थानं नेतृत्व गुण त्याच्याकडे आहेत असं मानलं जातं. नाहीतर मी एक नेता आहे, मी एक समाजाचं नेतृत्व करतो म्हणून एक समाजसेवक आहे, तर पहिला कृती आपल्यामधून झाली पाहिजे आणि या कृतीतूनच साध्य करता येण्यासारखी गोष्ट असते. दुसऱ्यावर निर्भर राहून असे काम होत नाहीत. परंतु या ठिकाणी मला खूप चांगल्या पदाधिकारी लाभले, मला सहकारी लाभले, ज्यांच्यामुळे मी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकलो. त्या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी निश्चित स्वरूपात आहे आणि त्यांचे ऋण आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी व्यक्त करतो.
विरोधी पक्षनेते हळदणकर साहेब खूप बरेच चांगले कार्य करतात आणि आपले रेनकोट दिलेले सफाई कर्मचाऱ्यांना आणि छत्री वाटप केलेले, त्याबद्दल धन्यवाद. रक्तदान शिबिर ठेवतात, प्रत्येक गोष्टीचा म्हणजे चांगलं कार्य करतात, आरोग्य तपासणी, अटॅक म्हणजे काही पण चांगले म्हणजे कार्य करत राहतात. प्रत्येक वेळी वर्षातनं 20-25 वेळा कार्य त्यांचं चालूच असतं. चांगले आहेत, खूप म्हणजे खूप चांगले, खूप चांगले कार्य करतात.
खूप चांगले कार्य करतात. नाही, आणखी नाही, कोणी नाही आम्हाला वाटप केलेले.
आज मनोजदादा हळदणकर यांनी जो कार्यक्रम भव्य कार्यक्रम ठेवला आहे, ज्येष्ठ नागरिक, सफाई कामगार आणि सर्व आमचा मनोज दरवर्षी असे कार्यक्रम ठेवतो आणि या कार्यक्रमामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. आणि आज मनोजने ज्येष्ठ नागरिकांना आणि सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणून आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि सगळ्यांना छत्र्या वाटप, आरोग्य शिबिराचा सगळ्यांनी लाभ घेतलाय. त्याबद्दल मनोजचा आम्ही खूप खूप आभार मानतो आणि पुढील वाटचालीस त्याला शुभेच्छा देतो.
साहेब म्हणजे आम्हाला सेक्टर मनोज साहेब म्हणजे आम्हाला सेक्टर 3ला लाभले एक दैवतच आहे. कुठचंही काम असू देत, कुठचाही प्रोग्राम असू देत, ते भरगच्चच असतो. हळदीकुंकूचा कार्यक्रम 1,500 महिला जमा करण्याची कार्यक्षमता फक्त मनोज साहेब यांच्यामध्येच आहे. कुठचाही त्यांनी कार्यक्रम, रक्तदान शिबिर असू देत, आज छत्री वाटप असू देत, कुठचे कार्यक्रम असू देत, मनोज साहेबांचं काम हा अगदी दिलापासून मनापासून केलेला असतो. म्हणून आम्हा सर्वांना इथल्या रहिवाशां 3 मधल्या की आम्हाला हे 24 तास कुठचंही काम असलं तरी मनोज साहेब नुसता फोन केला त्या ठिकाणी हजर असतात. फोन बाहेर जरी असले तरी फोनवर ते काम करतात. यासाठी आम्हाला ते सर्व सेक्टर 3 वासियांसाठी आणि नवी मुंबईसाठी मनोजदादा म्हणजे एक प्रकारचे आम्हाला दैवत लाभले आहेत असेच मी सांगतो. दुसरं सांगायचं म्हणजे आज इथे छत्री वाटपाचा कार्यक्रम केला आहे, त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 500 छत्र्या आणलेल्या होत्या, त्या सुद्धा कमी पडल्यात, नंतर 200 छत्र्या मागवल्यात. एवढं मागून सुद्धा आज त्यांच्या साहेबांच्या कार्याची पावती आज या ठिकाणी आपल्याला मिळेल. कारण 700 छत्र्या वाटप म्हणजे असे सिनियर लोकांना वाटप केलेले आहेत, इथले जनतेला बोलवलं नाही, 700 सिनियर लोकांना आज सगळ्यांना छत्र वाटप करण्याचे कार्य फक्त आमचे मनोज साहेब करू शकतात आणि त्या संपूर्ण 700 छत्र्या संपलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही स्वतः ओळखू शकता की मनोज साहेबांचं समाजसेवेचं कार्य आज किती मोठं आहे हे तुम्ही आज सर्वांनी जाणू शकता. एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव नामदेव जगताप, Airoli रिक्षा चालक मालक संघटनेचा कार्यकर्ता, 10 वर्ष 15 वर्ष कंटिन्यू करत आहे. मनोज दादाच्या अंडरमध्ये मी हे काम करत आहे. मी Airoli सेक्टर 3 मध्ये राहत आहे आणि दादांचं कार्य मी पहिल्यापासून पाहत आलेलो आहे. दादांच्या बरोबरच नेहमी असतो. पावसाळा आला म्हणून ते छत्र्या वाटत नाही, त्यांच्या परंपरा, त्यांच्या पप्पांच्या, त्यांच्या वडिलांच्यापासूनच त्यांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे. प्रत्येक सण, प्रत्येक कार्यक्रम, रांगोळी प्रदर्शन, किल्ले प्रदर्शन, ज्येष्ठ नागरिकांचे नेहमी सेवा करतात, नेहमी त्यांची काळजी घेतात आणि रहिवाशांची तर फारच काळजी घेतात. दुसरी गोष्ट, कुठल्याही अडचणी आल्या.